भारतात अनेक संस्था, व्यवस्थापन मंडळ आहेत जी धार्मिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक हेतूंनी कार्य करतात. त्यातली एक महत्वाची पण वादग्रस्त संस्था म्हणजे Waqf Board. Waqf Board हा मुस्लिम समुदायातील मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी निर्माण झालेली एक विशेष संस्था आहे. जेव्हा एखादी व्यक्ती अल्लाच्या नावाने जमीन, इमारत किंवा कोणतीही मालमत्ता अर्पण करते, तेव्हा ती मालमत्ता वक्फ म्हणून ओळखली जाते. अशा वक्फ मालमत्तेची देखरेख, व्यवस्थापन आणि वापर यासाठीच वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली. भारत सरकारच्या माहितीप्रमाणे देशात जवळपास 8 लाख एकराहून अधिक वक्फ मालमत्ता आहे. ही मालमत्ता मशिदी, मदरसे, दवाखाने, बाजारपेठ, जमीन, इमारती अशा अनेक स्वरूपात अस्तित्वात आहे. या मालमत्तेच्या वापरावरती, त्याच्या व्यवहारांवरती आणि भाडेकरूंवरती वक्फ बोर्डाचा हक्क असतो. परंतु गेल्या काही दशकांपासून वक्फ बोर्डाच्या भूमिकेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काही नागरिकांना अचानक त्यांच्या जमिनी वक्फच्या मालकीच्या असल्याचं कळतंय, तर काही वेळा खऱ्या मालकांकडून ही मालमत्ता परस्पर हस्तगत केली जाते असा आरोप देखील होतो. ही सर्व माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी म्हणून पुष्कर ओझा यांनी दिग्दर्शित केलेला वक्फ बोर्डाच्या पार्श्वभूमीवरती आधारित आख़िर पलायन कब तक हा चित्रपट एका वेगळ्याच उंचीवरती पोहोचतो. 16 फेब्रुवारी 2024 रोजी प्रदर्शित झालेला हा चित्रपट फक्त एका संस्थेच्या मनमानी कारभारावरती भाष्य करत नाही, तर एका समाजाच्या आतली भीती, गोंधळ आणि असहाय्यतेची कथा सांगतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट एक मनोरंजक माध्यम म्हणून देखील प्रेक्षकांना पूर्ण गुंतवतो. या चित्रपटातून वास्तविकतेवरती कशा प्रकारे बोट ठेवण्यात आलं आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आख़िर पलायन कब तक या चित्रपटाची कथा एका काल्पनिक गावाभोवती फिरते. या गावात अनेक वर्षापासून राहणारी कुटुंब एका मागोमाग एक गाव सोडू लागतात. सुरुवातीला हे स्थलांतर का होतंय याचं कोडं असतं, पण जसजशी कथा उलगडते तसतसं समोर येतं की त्यांच्या मालकीच्या जमिनी या अचानक वक्फ बोर्डाच्या मालमत्तेत नोंदवल्या गेल्या. प्रशासन, पोलीस, स्थानिक राजकारणी यांचं मौन आणि लोकांची असहाय्यता हे सर्व घटक ही कथा अधिकच गहिर करत जाते. चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे पुष्कर ओझा यांनी. त्यांनी या विषयाला उजळलेल्या दिव्याखाली अंधार म्हणून हाताळलंय. हा चित्रपट कुठेही घोषणाबाजी करत नाही, तो शांतपणे प्रश्न विचारतो, पात्रांच्या नजरेतून प्रेक्षकाला या परिस्थितीचा अनुभव देतो आणि यामुळेच हा चित्रपट केवळ सामाजिक भाष्य करत नाही, तर मनोरंजन आणि विचार यांची एक समांतर वाट निर्माण करतो.
योग्य विषयाप्रमाणे योग्य कलाकारांची निवड हे या चित्रपटाचं आणखी एक ठळक वैशिष्ट्य आहे. राजेश शर्मा या ज्येष्ठ कलाकाराने गावातल्या ज्येष्ठ नागरिकाची भूमिका साकारली. त्यांचा अनुभव, संवादफेक आणि देहबोलीने चित्रपटाला एक गती मिळते. त्यांच्यासोबत भूषण पाटियाल, गौरव शर्मा, चित्तरंजन गिरी, धीरेंद्र द्विवेदी आणि सोनाली कुमारी यांसारखे अनुभवी कलाकारही आहेत, जे या पात्रांमध्ये जीव ओततात. विशेषतः गावातल्या सामूहिक चर्चाच्या दृश्यांमध्ये ही पात्र वास्तवाशी भिडताना दिसतात. या चित्रपटातील एका प्रसंगाचा विशेष उल्लेख करावासा वाटतो. गावातील सुनील बिष्ट यांचं छोटंसं घर आणि त्याच्या पाठीमागे पिढ्यांपासून लागवड करत आलेली शेती. त्याने आपल्या मुलांना शिकवलं, लग्न लावून दिलं आणि आता निवृत्तीनंतर फक्त एका छोट्याशा जागेवरती शेती करत दिवस काढतोय. मात्र एके दिवशी तो शेतावरती जातो आणि पाहतो त्याच्या शेताच्या कडेला एक फलक लावलेलं दिसतं. ये जमीन Waqf Board की संपत्ति है, बिना इजाजत का कब्जा गैर कानूनी हो सकता है. हा बोर्ड वाचताच त्याच्या पायाखालची जमीन सरकते. आधी त्याच्यासोबत काय होतंय हे त्याला कळत नाही. नंतर गावातील इतरही काही लोक त्याच्यासारख्याच परिस्थितीत अडकलेले दिसतात आणि मग येतो तो क्षण. गावात प्रशासन येतं आणि सांगतं की सुनील यांची जमीन आता वक्फ बोर्डाच्या नोंदीत आहे आणि त्यांनी 15 दिवसात ती जमीन रिकामी केली नाही तर कायदेशीर कारवाई केली जाईल. सुनील चिडतो, गयावया करतो की माझी जमीन ही पिढीजात जमीन आहे, पण उत्तर येतं ते फक्त एका फाईलमधून, एका डॉक्युमेंटमधून. डॉक्युमेंट के मुताबिक ये जमीन आज से Waqf Board की है. हा प्रसंग इतका संतापजनक आहे कारण तो दाखवतो की एखाद्या सामान्य माणसाला त्याच्या मातीवरचा हक्क एका फाईलमुळे हिरावला गेलाय. ना कोणती नोटीस, ना कोणती सुनावणी, ना कोणता संवाद, फक्त ठोस निर्णय आणि त्याचं आयुष्य एका क्षणात परक होऊन जातं. हा प्रसंग चित्रपटात इतक्या शांतपणे आणि वास्तववादी रीतीने दाखवला जातो की प्रेक्षक चित्रपट पाहताना शांत होतो, पण मनातून मात्र धुमसतो. अशा प्रकारे हा चित्रपट सामान्य माणसांवरती होणारा अत्याचार त्याचा प्रभाव पाडण्यासाठी यशस्वी ठरतो. आख़िर पलायन कब तक हा चित्रपट कोणत्याही एका धर्मविरोधात बोलत नाही. तो एक वास्तव मांडतो की जर कोणतीही संस्था एखाद्या समूहावरती सत्ता गाजवू लागली तर तेथून एक असंतुलन निर्माण होतं आणि ते असंतुलन समाजाला भोगावं लागतं. आख़िर पलायन कब तक या चित्रपटात स्थलांतर हे फक्त शरीराचं नाही तर मनाचं, संस्कृतीचं आणि ओळखीचं आहे. हा चित्रपट पाहताना प्रेक्षकांना केवळ संतापच नाहीये तर एक संवेदनशीलता जागी होते.
ही कथा कुठे घडते याचा प्रश्न आपण विचारतो आणि याचा माझ्याशी काय संबंध आहे हा विचार नकळत मनात येतो. आणि हेच या चित्रपटाचं यश आहे. तो फक्त पाहायला नाही तर अनुभवायला लागतो. आज चित्रपटसृष्टीमध्ये बायोपिक, लव्ह स्टोरी, ऍक्शन आणि कॉमेडी यांचं राज्य आहे. पण असे काही निवडक चित्रपट असतात जे आपल्या सामाजिक जाणीवेवरती हलकसं बोट ठेवतात. आख़िर पलायन कब तक हा अशाच काही निवडक चित्रपटांपैकीतला एक चित्रपट. त्यात कथा आहे, पात्र आहेत, भावना आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सत्य आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.